नमस्कार. उद्या शाळा सुरू होते आहे. शाळा पूर्व तयारीसाठी उद्याच्या कार्यक्रमाची तयारी चालू आहे. विद्यार्थ्यांच्या हातामध्ये शैक्षणिक फलक असावेत यासाठी फलक लेखनाचं काम चालू आहे. सोबतच उद्या शाळेमध्ये नव्याने दाखल होत असणाऱ्या नवागतांसाठी त्यांच्या स्वागतासाठी आकर्षक असे बॅच बनवले आहेत, जे बॅच त्यांच्या छातीवर लावून त्यांचं स्वागत शाळेमध्ये केलं जाईल. शिक्षणाचं त्यांचं पहिलं पाऊल अविस्मरणीय होईल आणि त्यांच्या आयुष्याचा डोलारा शिक्षणावर खूप चांगल्या पद्धतीने, दर्जेदार पद्धतीने उभा राहील. मुलांसाठी जेवढं करावं तेवढं कमी आहे. मुलं चैतन्याचं मूर्तिमंत प्रतीक असतात आणि लेकरांसाठी या शिक्षण व्यवस्थेनं, समाजानं, शाळेनं, शिक्षकानं जेवढं करावं तेवढं कमी असतं. आज सकाळपासून हे बसलेले चिमुकले आहेत, यांनी शाळा स्वच्छ करण्याचं काम केलेलं आहे. शाळेमध्ये चैतन्यदायी वातावरण त्यांनी तयार केलेलं आहे. निश्चितच उद्याचा दिवस सर्वांसाठी अविस्मरणीय असणार आहे. सोबतच महाराष्ट्रामधील तमाम सर्व विद्यार्थ्यांना, शिक्षकांना, पालकांनाही शैक्षणिक वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. येणारं शैक्षणिक वर्ष सर्वांना ऊर्जादायी, भरभराटीचं, समृद्धीचं जावो. नवनवीन गोष्टी विद्यार्थ्यांना शिकाव्यात आणि त्यांना शिक्षणामध्ये खूप सारी मजा यावी, धमाल यावी, यासाठी त्यांना शुभेच्छा.